हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर काल आता माहेरची यात्रा झालेली आहे आणि मी चाललेले आहे माझ्या सासरी. सो विनू आणि बाय पण सोबत येत आहेत, त्यांना थोडी खरेदी करायची आहे, तर आम्ही सगळे एकत्र जाणार आहोत. तर हा ब्लॉग आहे तर शेवटपर्यंत नक्की बघा. चिल्ली पिल्ली बसलाच खेळत. पप्पा झोपलं, पप्पा झोपलं. पिलू चला बोर I I TV कडे ध्यान. I I चला की चला चला. आय पप्पा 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 बघून, पप्पा बघून. हळदी कुंकू झालं का चालू? आय ए चला पप्पा चला. Bye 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 bye. Anu bye आधी. काय हाला हरकले हरकले.
पाण्याची बॉटल आहे का?
बाय बाय. पाण्याची बाटली आण दादा.
पाण्याची बॉटल
अगं मम्मी
त्याला लागलंय बघ आता
खेळ ना.
कुठे लागले?
लागले ते बघू.
आता हो ठीक आहे, दिसते का खाली खाली हा.
Bye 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 bye. ऐक इकडंच बघताय. Bye bye.
इकडे
मागे सरक. सगळे इकडं आले ती आणि काकी इकडं, काकी इकडं बाय करत्या. Bye bye.
Bye bye कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय
हा येणार आहे, येणार आहे, श्रेयांश येणार आहे.
बाय बाय.
हो काय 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 झालं? होय होय.
ये इथेच
गरम होत होत, गरम होत होत, गरम.
हम्म
पहिल्यांदा काय घेऊया?
हा तिथं जाऊया की ते चंद्रभागामध्ये.
काय घ्यायचं? तिथं नाही पहिल्यांदा कपडे घेतले असते
हो तिथं तिथं वेळ जास्त जाईल
चंद्रभागात निवांत निवांत वेळ जातो.
काय आपलं आंबा आणलं ते काय
नव्हतं का आणला ना एक खराबच होता वरून एवढा छान दिसते.
मिक्स असतं तरी मिक्स. आता दोन तीन चांगला लागला आणि दोन तीन खराब लागला, म्हणजे असं
हो आज आहे ना शिवजयंती. लग्न
हा पिल्लू पिल्लू लागला धरता खेळायला. ए पिल्या,
साधारण आठशे ते दोन हजार पर्यंत.
असा पूर्ण. हम्म नाही नाही तो नाही.
ते तुम्हाला गावात.
ए बाय ओढणी ओढणी पाय पडली. कसा दर आहे? बावीस कॅरेटचा एकोणनव्वद आहे, कमी झालाय की मग. निघालो एक इकडं. हे मी तिकडं झाला, ये तिकडे गेला का काय? पूर्ण शूट करू काय पैंजण वय
ते गाळून घेणार का?
तूट तूट धरते, तूट तूट. मी आले, आम्ही माघारी आलो, माघारी आलो, बाय बाय करून गेलो आणि माघारी आलो. <laughs> होय,
काय की बाळा तिथं
बाय बाय करून गेलो आणि माघारी आलो. <laughs>
चला
बाय बाय करून गेलो आणि माघारी आलो का? तुझा मोबाईल बघून मला आठवलं तर मी त्याला काय शूट केलं नाही. फिरून आला ना, आम्ही पण कराड फिरून माघारी आलो.
मी म्हणजे जेवायला कोण जायचं?
यांच्याबरोबरच होतो ना.
पाहुण्याला फोन केला केला का?
मग
श्रेयांच्या बाजूला सगळे पालते, श्रेयांश तर वैतागला.
श्रेयांश गेलेला ना, दूर गेलेला श्रेयांश
तो एवढा वैतागलाय त्यानं,
खरेदी
दूर गेलेला
एवढा वैतागला त्यानं माझं कानातलं पण तोडून
बघा बघा काय काय आणलंय. आय आय ग
काय काय
एवढी गर्दी बा.
करदोडा आईने घेतला. आबा हे करदोडा.
ही जाड असल्यामुळं हे ना आधी टोचाय पाहिजे होतं आधी.
हा बघू
हे हे जाड आहे की हे.
मुद्या ना,
अगं ही काय कानातलं म्हणताय का?
तिचं एक पण कानात नाही काढलं की ते.
मुद्या मुद्या
मध्ये
मी तिथलं गुड्डी आणखी त्यांनी.
यात बारीक बाई.
डिझाईन चांगले आहे त्या.
हे ना हा.
हे कोणतं हे ते पहिले ही पा पायातलं वळ आहे ती ना,
तिथे
हो
मग असलं वळ होतं ना ते ते याला ते मोठं आहे ते जरा मोठं आहे.
बाकीच ते मोठं आहे ना.
होय.
हो ते पडते मग आता आता घालायचंय ना मला त्याला.
तिथे वाळा घाला ये मग काय छुम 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 छुम.
हो घालायचंय की त्याला.
हे असलंच सेम आहेत ना ते पण, आहे ना सेम असंच आहेत ते.
हो, असंच आहे, असंच असंच आहे, असंच आहे, असंच आहे.
काय
बाळ
वाळ
नाही, जरा वेगळं आहे ती.
डिझाईन वेगळे नाही, मला वाटतं घुंगरूच आहे तसं वाटतंय,
नाही नाही.
वेगळं आहे, वेगळं आहे, वेगळं आहे,
वेगळं आहे ते.
हा, आपण पण टेबल घेतलं ना पायाला.
हो,
वेगळं आहे,
सगळ्यात महत्वाचं पण आहे अजून काहीतरी, त्याच्या पप्पाची खरेदी.
वेगळं आहे, जरा वेगळं आहे.
हम्म.
अरे हे काय आहे?
दाखव इकडे डिझाईन, त्याच्या पप्पाची खरेदी.
होय, बारीक आहे, नवीन चेन.
पप्पा बघतात वाकून.
पहिली लांबडी लय अशी होती, मग डिझाईन आहे का नाही, आहे ना.
नाही, ही मजबूत आहे चांगली. हो मजबूत आहे चांगली.
ती पहिली पहिली काढली ना.
बघ की कशी मजबूत आहे. त्याच्या मधल्या मधल्या सगळ्या होत्या का नाही त्या पाय त्याच्या नाजूक होत्या दुसऱ्या जणीच्या.
ही आहे ना, ही ही मोडतय, ही मोडलं होतं त्याचं पहिलं, आहे का नाही.
हम्म.
तू काय वाटलं पैंजण?
हा करदोडा बाळाला घेतलाय ते.
पैंजण वाटलं.
असं होतं लहानपणी वाटतं वैष्णवीच होतं.
सगळ्यांचंच होतं, असंच होतं.
वैष्णवीचा आधीच वरचा
वरच पण असंच होतं, सगळ्यांचं असंच होतं.
यात बारकासा तुकडा पण आहे.
कारण डिझाईनचं कसं तुटतात ना डिझाईन छोट्या छोट्या, हे कसं तुटत नाही. सगळ्या खरेदी बघायची चाललेली आहे. पैंजण नाही, करदोडा दाखवलेलं पण ते बारीक बारीक होतं. हा जरा झाड आहे, पातळ होतं ते की नाही.
त्या पहिले ते बिल आहे का नाही, त्या बिलात
पप्पा बघतायत लेकाची चैन.
पहिलं बिल आहे का नाही, त्या बिलात पहिलं बिल
बिल बिल जपून ठेवा. आणि तिकडं ए काय चाललंय, ए काय चाललंय, खेळतंय कसं, खेळतंय कसं, खेळतंय कसं.
यातच आहे.
इकडे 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 बघूया पायात. तुला तरी चालतंय की पायात.
अशा हातात घेऊन बघितले का?
आधीच असंच पडलंय.
आम्ही बरेच वर्ष वापरला की.
अहो, पण अजून चांगलं आहे, आता कसंच पडलंय.
हम्म.
काय म्हणते ना?
गोल्ड खरेदी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर.
अरे केस पकडून
तेच बिल दाखव बघू, चैनीचं बघू कसं काय काय लावलंय. आणि साडीची पिशवी
हा, साडी तुझी आवडत नाही घेतली.
वरण, साडीची पिशवी कुठे आहे? ती पिशवी दे इकडं.
ते बाई, ते व्यवस्थित ठेव.
कपडे बघा फोटोशूट साठी. हा बघ ती कपडे. अजून एक ड्रेस आणायचा तर विनू मला मी नंतर आणतो. ही साडी
अजून एक आणायचा.
आ फोटोशूटला ब्लेझर आणायचंय.
ब्लेझर नाही, ब्लेझर आता उद्या आणायला.
आणि ही साडी.
ते आपलं फोटोशूट करायचं ना त्याचा, त्याच्यासाठी कपडे आहेत.
हम्म.
फोटो काढायचे आहेत ना, त्याच्यासाठी कपडे आहेत.
ही साडी.
पाठीमागे टोपी आहे.
आता ही साडी आणि ब्लाऊज ते टाक नाही तर ते बिरायचं.
हो.
परकर.
त्या आठवणीने टाक आता. पलकर राहू दे, शिलाई मारायला लागतो.
पलकर नाही.
शिलाई मा टाचाय लागतो,
मारायचे का तुला उंचीला?
बड्डेला घालायला का साडी?
टाचाय लागतो.
साडी पार्टी वेअर आहे, चांगले बघ
पार्टी वेअर
काय माहिती, लावून बघ तुला.
काढून. साडी छान आहे का नाही?
छान आहे हो, कलर पण छान आहे, लव्हेंडर कलर आहे ना.
कलर पण छान आहे, तेच काय. हम्म, मस्त आहे ना?
हम्म.
हम्म, टोपी पण आहे. होय, घा- घालायचं.
छान आहे, मला पण आवडली साडी.
नाही, साडी चांगली आहे. कलर हे आवडला, बाकीचे नव्हतं आवडलं कलर.
कलर छान आहे, डिझाईन छान आहे.
हायला तिचा कलर कसा वेगळा दिसत होता ना, लाईट
पिंक पिंक
लाल पिवळा.
मध्ये वेगळा कलर दिसत होता.
पिंक पिंक वाटत, आता लव्हेंडर वाटतंय.
नाही, पिंक नाही आहे.
हा, तेव्हा पिंक वाटत होता, बेबी पिंक.
बेबी पिंक वाटत होता, आता वाटतंय सेम दोन्ही. <laughs> फक्त हे डार्क शेड वाटतंय, ते फेंट शेड वाटतंय.
डार्क.
असंच मला अस्तर घ्यायला पाहिजे, तेव्हा ते मग मॅच होणार.
ते टाकते का त्या ब्लाऊज आणि
आता तर मला वाजवते. अग, अग, अग. आ, आ.
आणि मेन म्हणजे
आता पाय काय खाली ठेवायचंच नाही वाटतं. होय,
पावशरचा मांडू.
होय.
कसं वाजवते छम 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 छम.
पिल्लू भारी वाटते.
ते वाजवत बसलाय.
काय काय घातलं नवीन नवीन आले मामा.
नवीन नवीन पैंजण,
नवीन पैंजण, नव पैंजण नाही, वाळा.
वाळा, नवीन करदुडा.
नवीन करदुडा. उभा कर.
आता लवकर लवकर चालायचं, हा पळायचं आता लवकर लवकर.
हा, आय बसला खाली आयशा.
पिलू पिलू पळायला का नाही तू सगळीकडे वाजणार मग छान छान
हा, छम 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 छम. कसं कसं अच्छा चमचम वाजते मला गेलंय.
का नाही? कसं पळत होतं बघा दोन वाजतंय म्हणून.
हा राखलंय. पाच लाखाच्या खरेदीवर बॅग दिल्या फ्री.
हा, तशी कमीच आहे.
छान आहे पण बॅग बाहेर जायला वगैरे मस्त भेटले.
कापड छान आहे, कपडे बसतील त्यात हो.
हम्म. वास कसा येते ना लेदरचा, पण लेदर चांगला आहे, भारीतलं आहे, हाय का नाही? चांगला आहे.
पिशवीतनं काढली ना.
हम्म, वास येतोय लेदरचा.
सोन्याच्या खरेदीवरती बॅग फ्री.
बॅग फ्री पिल्लूला, बॅग फ्री हाय ना पिल्या?
दुकानाचं नाव
अगं अगं अगं. हा लागले नवीन आहे म्हणून हा लागले.
ते बसलं नाही इस्कूल का?
हा,
इस्कूल बसले नाही का?
बसले बसले.
हे
दाब जरा
ठीक आहे.
आहे का नाही?
दाब.
हे हेच नाही एवढं, हे का नाही?
आम- काल गेलेली माघारी आल्या. काल गडबड जायचं, गाडीत बसल्या म्हणते मी काकाकडे गेले.
तसं ते
या ओवी काय गलती, गेलो होतो ना परत आलो.
अगं गेलेली जायलाच आणि गेलं मी म्हणते मी इकडं जाऊनच आले नाही म्हणलं, गडबडीत राहिलं आणि कराडातच काल मला लय वेळ झाला. मग परत विनून माघारी आणला, म्हणला आता कुठं जाते रात्रीची हाय का नाही. उठून बघत होते आले नाही ते तो आतमध्ये. जावा जावा जावा. कप कप नेतोय आता, भजी फुटली पण मागं वळून बघते. चला जातो. कोण बसले इथं? हा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आप्पा वडे आप्पा वडेपाव वाले.
कुणाचा वाढदिवस आज? कुणाचा आहे? तुमचाच काय? चला जाऊ का, निघाले मी, येतो परत बड्डेला माघारी. निघाले आता.
बडे कोणाचा?
बाळाचा बड्डे नाही दहा तारखेला.
हा, माझं नाही.
आता तुमचा बड्डे करत बसल्या माझी कामावर का कस्टमरचा फोन आला हो का. तुमचा बड्डे तुम्ही निघाला की फिरायला?
बाळाचं कवाय?
ए चला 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 चला, मी निघालो, चला चला.
अगं अंडी होय.
मयूरनं अंडी दिली ती. कशाला म्हणलं.
आत्ता ते दिनकर आला होता घेऊन.
हम्म
अशाच तिला अशाच
चांगले आहेत ना?
बाबा आलं शेतात ना, बाबा आलं शेतात ना.
फॅमिलीची अंडी खराब होतात, लय दिवस ठेवायची नाही तिला, खराब होते ती अंडी. तुमच्यात काय फ्रीज नाही काही नाही, त्यामुळं करून टाकले तर.
चला बाय, चला जाऊया. बाय श्रेयांश, चला चला म्हणलं की ओरडायला लागलं, मला पण घ्या बाहेर. चला चला आ पिलू चला चला म्हणलं की कळतंय. चला चला धर
आता काय करतो या? मला घेऊन चाललाय साबाई मला
बरं धर. डेबेवाडीला आई बाबांकडं येतो का डेबेवाडीला?
जायचं म्हणा.
अय डेबेवाडीला चला
गाड्या बघतोय गाड्या.
चला आम्ही जातो. चला बाय बाय. बाय पिलू, बाय बाय. चला बाय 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 बाय. नाही सगळी नाही, मला सोडायला सगळे आलेत. बाय.
लय लोक आले की सोडाय.
<laughs> नका हे म्हणलं तरी इथे सगळे इथं थांबत नाही, आता इथंच थांबला असतो. हे बघ मामा बसलाय बाहेर. <laughs> ते का?
एकच एकच मिनिट.